नमस्कार, मी डॉक्टर बालाजी बिरादार माळीवेडीकरच्या व सर्व जनतेला आवाहन करतो की निडेबन सर्कल मधून जे जिल्हा परिषदेला थांबले ते आमचे मित्र डॉक्टर दिपक सोमवंशी सर, तसेच निडेबन पंचायत समितीमधून जे थांबले ते आमचे मनोज भाऊ यांच्या आई, या दोघांनी पण आपल्या कार्यातून समाजसेवेचा आधीच ठसा उमटवलेले आहेत. सरांबद्दल बोलायचं झालं तर सरांनी ईश्वर सेवा, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून उदगीर व उदगीर सीमा परिषद सीमा भागातील लोकांची सेवा तर करतच आले आहेत, पण त्यांचा लोकांचा असा आग्रह होता सरांना की बाबा तुम्ही समाजकारण तर करत आहात, पण याला राजकारणाची जर जोड दिली तर हेच कामं खूप गतीने होतात आणि खूप मोठ्या प्रमाणात होतात. म्हणून लोकांच्या आग्रहाखातर सरांनी या राजकारणात येण्याचा प्रवेश केलेला आहे. आणि मनोज भाऊचं बोलायचं झालं तर मनोज भाऊंनी जिल्हे जिल्हा पंचायत समितीतून आधीच त्यांचं कार्याचा ठसा उमटवलेला आहे. तसंच त्यांच्या आई सुद्धा शल्लाच्या त्यांनी सरपंच होत्या, त्यांनी गावाचा असा बदल करून दाखवलेला आहे की आम्ही काय करू शकतो विकास, हे त्यांनी आधीच दाखवून दिलेला आहे. त्यामुळे माझं सर्वांना आव्हान आहे की एक चांगले सुशिक्षित आणि कर्तबगार असे उमेदवार आपण दिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून मी आपल्या जनतेला आवाहन करतो की त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. येणाऱ्या सात तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करावा असं मी आपल्याला आवाहन करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.